नमस्कार मित्रांनो, आज मी महादेवाचे गाणे म्हणणार आहे. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. रांगत रांगत हरी आले नंद अंगणी, रांगत रांगत हरी आले नंद अंगणी, हरी हर भेट झाली नंद अंगणी, हरी हर भेट झाली नंद अंगणी. नंदीवरी स्वार होऊन भस्म कपाळा, नंदीवरी स्वार होऊन भस्म कपाळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. जटेमध्ये गंगा वाहे रूप सुंदर, जटेमध्ये गंगा वाहे रूप सुंदर, सर्वांगी वेढिले से रुद्राक्षे हार, सर्वांगी वेढिले से रुद्राक्षे हार, हातामध्ये घेतला तो नाग तो काळा, हातामध्ये घेतला तो नाग तो काळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. अलक अलक म्हणोनिया करी पुकार, अलक अलक म्हणोनिया करी पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार, भयभीत यशोदेने लाविले दार, कवटाळूनी धरिला हरी सावळा, कवटाळूनी धरिला हरी सावळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. बोलावूनी गोपिकेशी घालावी भीक, बोलावूनी गोपिकेशी घालावी भीक, अन्न वस्त्र काय हवे तुझ आणिक, अन्न वस्त्र काय हवे तुझ आणिक? नको नको अन्न वस्त्र दाखवी बाळा, नको नको अन्न वस्त्र दाखवी बाळा. यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा. यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. रांगत रांगत हारी आले नंद अंगणी, रांगत रांगत हारी आले नंद अंगणी. हरी हर भेट झाली नंद अंगणी, हरी हर भेट झाली नंद अंगणी. ऋषी मुनी पाहत असे सुख सोहळा, ऋषी मुनी पाहत असे सुख सोहळा. यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा, नंदी पवळा वाजे गळा घुंगरू माळा. यशोदेच्या दारी आला सांब भोळा, यशोदेच्या दारी आला सांब भोळा. धन्यवाद मित्रांनो, आवडल्यास सबस्क्राईब करा.